तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर पंढरपूरमध्ये कधीच कधीच येणार नाही, कारण की असे दिवस आलेले आहेत. तर का यायचं नाही किंवा का येणार नाही, तर हा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतो ते कमेंट करून सांगा. माझं मत काय ते नीट ऐकून घ्या, तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. तर रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ आपण चंद्रभागा नदीपासून ते नामदेव पायरीपर्यंत करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पंढरपूरला बघा आषाढी वारी झालेली तर आहे, पण पंढरपूरला पाणी अजूनही किती आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंयच. तर पंढरपूरला बघा अजूनही पाण्याची पातळी भरपूर वाढलेली आहे. नदीचे सर्वच्या सर्व मंदिरे पाण्यामध्ये आहेत बघा, हो तुम्ही बघू शकता. तर पंढरपूरला का यायचं नाही हा मुद्दा म्हणजे आपण पंढरपूरला सध्या पावसाळ्याचे दिवस आहे ती आणि भरपूर सारा पाऊस चालू आहे बघा सगळीकडेच. महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडेच पाऊस पडायला लागला आहे. तर ते पाणी म्हणजे वरनं सारखंच्या सारखं सोडा लागले असल्यामुळे वरून पाणी म्हणजे भरपूर प्रमाणात वाढ आहे ना, तर त्यामुळे पाण्याची पातळी बघा भरपूर वाढ आहे. आणि आत्ता आषाढवारी झाली, आषाढवाडीमध्ये पण आपल्या पंढरपूरमध्ये एक दोन ते तीन म्हणजे जणांचा मृत्यू झालेला असाच पाण्यामध्ये किंवा इकडं तिकडं असाच. तर यायचं कारण म्हणजे तुम्ही मस्तपैकी पावसाळा जरी झाला तरी पंढरपूरमध्ये आला तरी चालेल, कारण की आत्ता पंढरपूरमध्ये आपण सांगण्याचा उद्देश म्हणजे तुम्हाला विरोध नाही किंवा या किंवा येऊ नका, पण सांगण्याचा हेतू एकच आहे की म्हणजे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, भरपूर सध्या गाड्याच्या अडचणी वगैरे पावसामुळे होतात इकडून तिकडून. आणि पंढरपूरमध्ये पण पूर आलेला आहे, तुम्ही बघताय सारखं या वर्षातला तर तिसरा पूर येऊन गेलेला आहे वारीच्या आधीचा, म्हणजे पाणी भरपूर येऊन गेलेलं आहे असं. तर पूर म्हणजे थोडे थोडेच येऊन गेले, पण भरपूर पाणी येऊन गेलेलं आहे बघा. तर आपण हा व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवूया आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. इथून आपण चाललेलो आहे नामदेव पायरीकडे. तर तुम्ही बघता आषाढवारी झाली तरी पंढरपूरमध्ये किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपण इथून सरळ आता नामदेव पायरीकडे जात आहे बघा मित्रांनो. कोण नवीन आला असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि जे कोण नवीन आहेत तर त्यांनी अजूनही आपले यूट्यूब I डीला बाकीचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत ते नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे आपण व्हिडिओ कशा पद्धतीने करतो आणि तुमच्यापर्यंत होता येईल तेवढं पंढरपूरचं दर्शन घडवून आणून देण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओच्या माध्यमातून. कोणीही आपल्या व्हिडिओचा चुकीचा अर्थ काढू नये, कारण की व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पंढरपूरचं दर्शन घडवून आणून देण्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवतो. कारण की पंढरपूरमध्ये भरपूर जणांना म्हणजे काही जण वयस्कर असतील किंवा काही जणांना चालता वगैरे येत नाही किंवा काही जणांची आर्थिक अडचणीमुळे पंढरपूरला येऊ शकत नाहीत. तर आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास करून करतो, कारण की त्यांना घर बसून पंढरपूरमध्ये दर्शन घडावं, पंढरपूरमध्ये सर्व पंढरपूर पाहता यावं. तर आपण हा व्हिडिओ आपण खास करून खास करून त्याच कारणामुळे करतो. तर आपल्या व्हिडिओचा चुकीचा अर्थ कुणीही काढू नये. तर आपण आता बघा नामदेव पायरीकडे जात आहे आणि भरपूर सारी गर्दी आहे बघा इथं पंढरपूरमध्ये, तुम्ही बघू शकता. इतकी गर्दी, वारी झाली तरी गर्दी अजून कंटिन्यू चालूच आहे बघा.
तुम्ही बघू शकताच. आणि इथून आता नामदेव पायरीचं बघा दिसायचं आहे विठ्ठल मंदिराचं म्हणजे शिखर वगैरे संपूर्ण नामदेव पायरी पण दिसत आहे बघा, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आणि ऊन हे भरपूर पडलेलं आहे बघा. आता दोन तीन दिवस झालं बारीक बारीक पाऊस चालू होता, पण आता ऊन हे भरपूर पडल्यामुळं वातावरण असं झालेलं आहे बघा. तर आषाढवारीला तुम्ही येऊन गेला नसाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं की पंढरपूरला हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही कधीसुद्धा येणार नाही. तर ती सांगण्याचं कारण म्हणजे पंढरपूरला तुम्ही कधीसुद्धा येणार नाही हा मुद्दा म्हणजे तुम्ही सध्या येऊ नका, येऊ नका म्हणजे माझं असं काय बंधन नाही, तुम्ही येऊच नका, हे करूच नका. कारण की म्हणजे आता पंढरपूरला भरपूर सारं पाणी ना चंद्रभागेला वगैरे पाणी असल्यामुळे आपण हा व्हिडिओ केलेला आहे की तुमचं घर बसून दर्शन हो. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगत जावा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आपले ते पण नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला बघा पंढरपूरचं दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओच्याच माध्यमातून. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत आपले बघा, चंद्रभागेपासले असतील किंवा विठ्ठल मंदिरापासले असेल किंवा नामदेव पायरीपासले असतील किंवा आपले ब्रिजवरचे असतील फुलावरचे, तर ते पण व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. पंढरपूरला पूर आलेला आहे, ती पण बघा कसे वाटतात कमेंट करून सांगत जावा. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे सर्वांचे धन्यवाद देतो. सर्वांचं मनपूर्वक आभार आहे मी. असाच सपोर्ट करत राहा. आणि जे कोण नवीन होतं त्यांनी सर्वात आधी आठवणीने सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला आपले अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत ते कळणार आहेत. आणि व्हिडिओचा कुणीही चुकीचा अर्थ काढू नये. व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं पंढर